नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समिती महाराष्ट्र प्राणांतिक उपोषणाचा दुसरा दिवस. अध्यक्ष मराठा आरक्षण समन्वय समितीचे सुभाषदादा जावळे पाटील हे प्राणांतिक उपोषणास बसले आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या: मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत ई डब्ल्यू एसचे आरक्षण मराठा समाजास पूर्ववत चालू ठेवा. निजामकालीन गॅजेट ग्राह्य धरून मराठवाड्यातील सर्व मराठा समाजास कुणबी प्रमाणपत्र देणे. मुलीप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व मुलांना देखील सर्व शिक्षण मोफत देण्यात यावे. महाराष्ट्रात कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत अशा मराठा समाजाचे ओबीसी आरक्षण रद्द करण्यात येऊ नये. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचा जाचक अटी रद्द करून कर्ज नाकारणाऱ्या बँकेवर कठोर कारवाई करावी. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी, मुलां-मुलींसाठी प्रत्येक जिल्ह्यात वसतिगृहाची तात्काळ उभारणी करण्यात यावी. मराठा आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्या कुटुंबियांना आर्थिक मदत व शासकीय नोकरी देण्याची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी. छत्रपती शिवरायांचे अरबी समुद्रातील स्मारक लवकरात लवकर उभारावे आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत. दुसऱ्या दिवशी भारतीय मराठा महासंघाचे प्रदेशाध्यक्ष पी आर देशमुख यांनी या उपोषणास पाठिंबा दिला आहे.
अध्यक्ष पी आर जी देशमुख साहेब या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांना मी विनंती करतो की त्यांनी या आंदोलनाच्या बाबतीत आपली भूमिका जाहीर.
जावळे पाटील संघर्ष समितीचे अध्यक्ष यांना मी प्रथमतः शुभेच्छा आणि त्यांच्या हाताला यश येवो, त्यांच्या विचारसरणीला यश येवो याबद्दल प्रथमतः मी त्यांना शुभेच्छा देतो. या माणसाने मला मी परभणीला नोकरीला असताना म्हणजे जवळ दोन हजारमध्ये वर्ष दोन हजारमध्ये तेव्हापासून मी श्री जावळे पाटलांना पाहतो. त्यांचा एकच ध्यास, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. म्हणजे आज पंचवीस वर्ष जवळपास होत आले जावळे पाटलाचे माझे संबंध आहेत, पण त्यांना दुसरा विचारच नाही, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांचं वय मी विचारलं असता चौसष्ट वर्षाचं वय आहे. मी त्यांना सहज म्हणलं बोलता बोलता की जावळे पाटील, तुमच्या या वयामध्ये उपोषण जर केलं आणि तुमची प्रकृती बिघडू शकते, प्रॉब्लेम होऊ शकतात. पण जावळे पाटील म्हणले नाही, मी उपोषणात बसणार आहे. मी त्यांना एक सल्ला दिला होता, पण त्यांनी तो ऐकला नाही. मी म्हणलो प असं उपोषण करण्याच्या ऐवजी साखळी उपोषण करा. पण त्यांची इच्छा मराठ्यांना कोण्याही परिस्थितीत आरक्षण मिळालं पाहिजे, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण करणार. आता सुद्धा चर्चा केली जावळे पाटील साहेबा साहेबासोबत, त्यांना यश येईल अशी मी अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा या शासनाला भारतीय मराठा महासंघातर्फे विनंती आणि सूचनासुद्धा करतो की त्यांनी याबद्दल निर्णय लवकर घ्यावा. त्यांच्या ज्या मागण्या छोट मागण्या काय फार मोठ्या नाही तर मी पाहिल्या, मुंबईची मिटिंग मी अटेंड केलेली आहे, त्या मागण्या जर त्यांनी मान्य तात्काळ मान्य जर केल्या, त्यामध्ये एक महत्त्वाची मागणी ई डब्ल्यू सी आहे, ती मान्य तात्काळ जर केली तर काही मला वाटते काही अडचण येणार नाही. तरी पुन्हा त्यांना शुभेच्छा देऊन त्यांच्या हाताला यश एवढेच प्रमाणे विनंती करून माझे दोन शब्द संपवतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.